तर नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात Prshuram Sondge YouTube channel. तर सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर कोर्टरूममध्येच बूट मारून अपमानित करण्याचा प्रयत्न केला गेला. आणि कोण होते हे राकेश किशोर? काल परवा तुम्हाला कुणाला माहीत नव्हते, पण अर्धा देश किशोर राकेश यांच्या समांतरार्थ समोर आलेला आहे. म्हणजे ज्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून ज्याला ओळखलं जातं, पद मानलं जातं, अशा व्यक्तीला अपमानित करण्याचा प्रयत्न केला. ह्या राकेश किशोर यांच्या सुद्धा भावना समजून घ्या असं जवळजवळ अर्ध्या देशातील काही लोक म्हणतायत आणि त्यांच्या सुद्धा भावनांची आपण कदर केली पाहिजे अशा प्रकारचा आग्रह धरला जातोय. आणि हिंदुत्ववादी काही संघटनांना तर सरन्यायाधीश भूषण गवई यांनाच पदावरून हटावं असं नरेंद्र मोदी यांना सुद्धा मागणी केलेली आहे. बाईट्स आपण पाहिल्याच असतील. वास्तविक पाहता सरन्यायाधीशावर अशा प्रकारचं आक्रमण होणं हेच खरं लाजिरवाणी गोष्ट आहे. ह्या गोष्टीचा निषेध करावा इतका कमीच आहे. कारण जो काही सर्वोच्च न्यायालयाचं पावित्र्य या देशामध्ये सांगितलं जातं, जो काही धाक न्यायालयाचा दाखवला जातो सुप्रीम कोर्टाचा, म्हणजे खाली कुठंच आपल्याला न्याय मिळत नाही, सारा अन्याय होतो आणि तेव्हा एकमेव आशा राहते आणि ते असतं सुप्रीम कोर्ट. सुप्रीम कोर्टाच्या बाबतीत अशा पद्धतीचे काही पावित्र्य नागरिकामध्ये आहे, त्या पावित्र्याचा भंग करण्याचं कृत्य ह्या राकेश किशोर यांनी केलेलं आहे. परंतु भूषण गवई यांनी सुद्धा सांगितलं की असं जे काही कृत्य जरी त्यांनी केलं असेल तर त्यांनी कुठल्या तरी रागातून ते कृत्य केलेलं असेल, त्यांना मी माफ करतो. म्हणजे त्यांच्या पदाला साजेस अशीच त्यांनी भूमिका घेतलेली आहे. त्यांच्या कुठल्याही प्रकारचा गुन्हा नोंदवण्याचा निर्णय त्यांनी घेतला नाही. सरन्यायाधीश भूषण गवई हे राकेश शर्माला कुठल्या स्वरूपाची शिक्षा करू शकले असते, त्यांच्यावर केसही दाखल करू शकले असते, परंतु सरन्यायाधीश भूषण गवई यांना त्यांना माफ केलेलं आहे. हे त्यांच्या पदाला साजेस आहे की साध्या साध्या गोष्टीच्या एखाद्या क्रोधित झालेल्या माणसानं रिॲक्ट होणं आणि आपण विचलित होणं ही काही चांगली गोष्ट नसते. म्हणून त्यांनी त्यांचं काम चालू ठेवलं. हे त्यांच्या पदाला, त्यांच्या व्यक्तिमत्वाला साजेस आहे. परंतु ज्या प्रमाणामध्ये सरन्यायाधीश भूषण गवई यांना समर्थन करणारे लोक देशातून पुढे आलेले नाहीत. खरं तर एक आपल्या लोकशाहीचं, आपल्या न्यायालयाचं पावित्र्य भंग करणारी घटना आहे. आपल्या सर्वांना लाज वाटावी अशा प्रकारची घटना आहे. आपण सर्व निषेध करतच आहोत, म्हणजे अनेक जण त्याचा निषेध करत आहेत, परंतु राकेश किशोर या नावाच्या व्यक्तीचं समर्थन करणारे सुद्धा माणसं या देशामध्ये आहेत आणि ते प्रचंड संख्येने आहेत. ही खरी गोष्ट आहे. म्हणजे आता ह्या गोष्टीचं राजकारण केलं जाणार आहे. म्हणजे भारतीय लोकशाही फार महत्त्वाची लोकशाही आहे. जगात सर्वात लोक जास्त लोकसंख्या असलेल्या देशाची लोकशाही मोठी लोकसंख्या आहे आणि ह्या भारतीय लोकशाहीकडे जग एक आदर्श लोकशाही मूल्य असलेली लोकशाही म्हणून पाहतं आणि भारतीय राजकारण वरचेन दिवसेंदिवस वरचेवर दर्जा घसरत चाललेला आहे.
एक तात्विकता, वैचारिक अधिष्ठान असलेली भारतीय लोकशाही आपण आता गमावून बसतो की काय, अशा पद्धतीची भीती आता वाटू लागलेली आहे. कारण भूषण गवई यांच्यावर जरी हल्ला झाला असला आणि त्या कुठल्या प्रेरणेतून झाला ह्याचा अभ्यास तुम्ही करावा किंवा त्याच्या भावना समजून घ्यावा, अशा पद्धतीचा आग्रह काही लोक धरतायत. वास्तविकता सर्वोच्च न्यायालयाचं जे काही पावित्र्य आहे तर ते पावित्र्य भंग झालं म्हणून राकेश किशोर यांचं निश्चित सर्व स्तरातून व्हायला पाहिजे होते. त्यांना जे काही कायदेशीर तरतुदी होत्या त्याप्रमाणे त्यांना शिक्षा पण व्हायला पाहिजे होते, पण तशा शिक्षेची कुणी आग्रह धरलेला नाही आणि भूषण गवई यांनी त्यांना माफच केलेला आहे. परंतु राकेश किशोर यांनी सांगितलं की मी उच्च विद्याभूषित आहे, मी एरवीचा गोल्ड मेडलिस्ट आहे, मी एक चांगला शिकलेला माणूस आहे आणि मी नशापाणी केलेलं नव्हतं, मी कुठल्या गोळ्या खाल्लेल्या नव्हता, म्हणजे मी पूर्ण शुद्धीत होतो, मी कुठल्या धुंदीत नव्हतो, मी कुठल्या नशेत नव्हतो आणि हे जे काही कृत्य मी केलेलं आहे त्या केलेल्या कृत्याचा मला अजिबात पश्चाताप नाही. म्हणजे त्यांनी त्यांचा जो काही निर्णय आहे, ती जी काही क्रिया केलेली आहे त्या बाबतीत ते ठाम आहेत, म्हणजे मी केलेलं आहे ते बरोबरच आहे अशा पद्धतीने ठाम निर्णय घेतलेला आहे. आणि का तर भूषण गवई यांनी सनातन धर्माचा सातत्यानं अपमानित करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि माझ्या धर्माचा अपमान केला म्हणून मी एक माझा निषेध नोंदवण्याचा किंवा त्यांनी जी काही ॲक्शन केली त्याला रिएक्शन देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, अशा पद्धतीने ते म्हणतायत. आपण राकेश किशोर यांचं नेमकं काय म्हणणं आहे या व्हिडिओतून पाहू.
कुछ हुआ, ट्रिगर हुआ या नहीं हुआ, क्या हुआ क्या नहीं हुआ, इन सब बातों को जाने दीजिए। ये मैंने कहीं कुछ भी नहीं किया, परमात्मा की जैसी मर्जी वैसा हुआ। मैंने अपने आप से कुछ नहीं किया, मैं करता नहीं हूँ। मैं इस बात को जानता हूँ कि मैं केवल साक्षी हूँ।
असं आहे, किशोर राकेश यांनी त्यांची बाजू मांडलेली आहे आणि ह्याच बाजूमुळं देशामधून त्यांना एक वाढता पाठिंबा मिळालेला आहे. म्हणजे तुम्हाला तिथं हिंदुत्ववादी संघटना राकेश किशोर यांचं समर्थन करण्यासाठी पुढे आलेलं आहे. वास्तविकता राकेश किशोर हे कुठल्याही संघटनेशी संबंधित नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर ते कुठल्या चळवळीतून आलेले नाही, परंतु त्यांना सनातन हिंदू धर्माचं जे काही वैष्णोदेव आहे, विष्णुदेव आहे, त्याचा अपमान केलेला त्यांना सहन झालेला नाही आणि त्या रागातून त्यांनी कृत्य केलं आणि ह्या केलेल्या कृत्याचा त्यांना अजिबात पश्चाताप वाटत नाही. ही खरी गंभीर बाब आहे. कारण सर्वोच्च न्यायालयात वकिली करणाऱ्या माणसानं आपल्या कायद्याच्या जोरावर सरन्यायाधीश यांना सुद्धा काही गोष्टीमध्ये जी काही त्यांनी चूक केलेली आहे, जी चौकट मोडलेली आहे, एखाद्या धर्मावर टिप्पणी करणं सरन्यायाधीश चुकलेलं आहे, परंतु कायदेशीर मार्गाने ही बाजू मांडता आली असती, पण ती बाजू न मांडता त्यांनी अशा पद्धतीचा हिंसेचा मार्ग स्वीकारून सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश यांनाच अपमानित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे सरन्यायाधीशाच्या विरोधात बोलणं किंवा सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या विरोधात आपल्या टिप्पण्या करणं सुद्धा नागरिकांचं एक गैरकृत्य समजलं जातं. अशा पद्धतीचं त्यांच्यावर सुद्धा काही एफ आर दर्ज होऊ शकतात. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा सर्वांनी आदर केला गेला पाहिजे असंच आपल्याला शिकवलं गेलेलं होतं आणि तसंच शिकवलं जातं, लोक आताही तशी मानतात. अर्थात जेव्हा महाराष्ट्रातील शिवसेना पक्ष फुटला आणि ज्यावेळेस त्या सर त्यावेळेस सुद्धा काही बेंच जेव्हा एक शिवसेना पक्ष फुटीची केस त्यांच्यासमोर गेली तेव्हा सुद्धा त्यांनी काही टिप्पण्या केल्या होत्या. त्याही टिप्पण्या महाराष्ट्रात अनेक लोकांना पटलेल्या नव्हत्या. अनेक जे लोकशाही मूल्यांचा आदर करणारे विवेकवादी लोक आहेत त्यांनाही ते आवडले नव्हता. म्हणजे आम्ही घड्याळाची काठी उलटे फिरू शकत नाही, राज्यपाल चुकलेले आहेत परंतु आम्ही सरकार तसंच ठेवतो आहे, अशा पद्धतीचे निर्णय देणं, अशा पद्धतीच्या टिप्पण्या करणं म्हणजे राज्यपालाची चूक आहे. त्याच्यानंतर आम्ही घड्याळाची काठी उलटे फिरू शकत नाही, म्हणजे सर्व गोष्टी मान्य करायचा, पण कुठलाही शिवसेना पक्ष फुटीचा जो काही निकाल द्यायचा तो निकाल द्यायचा नाही, तो राखून ठेवायचा आणि कुठल्याही प्रकारची स्टे द्यायचे नाही. म्हणजे ही सुद्धा सुप्रीम कोर्टाचे अनेक निर्णय असे असतात की ते प्रत्येक नागरिकाला पटतातच नाही, आवडतात असंच नाही, अनेकांच्या भावना त्याच्यामध्ये दुखवतात, पण इतर लोकांच्या भावना महत्त्व नाहीत. एखाद्याच्या धार्मिक भावना जर दुखवल्या गेल्या तर खरंच त्या फार भयंकर असतात. आणि राकेश किशोर यांनी हे सुद्धा सांगितलं की जेव्हा सोळा सप्टेंबरपासून ते अशा पद्धतीने जी घटना बोलले होते तेव्हा मा माझ्या मेंदूमध्ये असा काही विचार चालू होता, मला त्याचा संताप आला होता आणि मी विचलित झालेलो होतो आणि मला सांगता येत नाही, कारण मी कित्येक दिवस झोपूसुद्धा शकलो नव्हतो आणि कदाचित हे देवानेच माझ्याकडून कृत्य करून घेतलं असेल. असंच असेल तर अशा पद्धतीच्या उच्च शिक्षित लोकांकडून अशा पद्धती समर्थन करणं देवाकडूनच माझं हे कृत्य करून घेतलं आहे, म्हणजे आतल्या आवाजानं मला हे सांगितलं आहे आणि आपल्या बाजूवर ते ठाम राहणं म्हणजे सरन्यायाधीशांना सुद्धा धार्मिक टिप्पणी करणं टाळलं गेलं पाहिजे. त्यांनी जर चौकट मोडलीच होती तर त्यांच्या अनेक ठिकाणी त्यांच्या बाबतीत त्यांना निषेध नोंदवता आला असता आणि त्यांची जाणीवसुद्धा त्यांना करून देता आली असती, परंतु ते न करता बूट मारून त्यांना अपमानित करणं आणि सर्वोच्च न्यायालयाचे जे काही सरन्यायाधीश आहेत, हे सर्वोच्च जे काही न्याय न्याय प्रक्रियेमध्ये सर्वोच्च जे काही पद आहे ते अपमानित करण्याचा प्रयत्न राकेश किशोर यांनी केला. आता ते त्यांच्या भावना होत्या, त्यांनी ते केलं किंवा त्यांचं जर आपण मत मांडलं की त्यांना जे काही भगवान विष्णू आहेत त्यांच्याकडूनच ही बुद्धी सुटली किंवा त्यांनीच हे कृत्य करून घेतलं. आणि तसं मानलं पण जातं की जे काही ह्या जगामध्ये कुणीच काही करत नाही, कारण जे काही करतं त्याचं सर्व या हिंदू धर्मामध्ये भगवान विष्णूच असतो करता असं म्हटलं जातं. प्रत्येक क्रियामागं तोच असतो, प्रत्येक क्रियाचं आणि प्रतिक्रियाचं कारण तोच असतो असं मानलं जातं. जर किशोर राकेश यांच्या बाबतीत जरी ते घडलं असं आपण म्हणणे केलं तर राकेशकिशोर यांना जे समर्थन करणारे लोक आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांच्या मांडण्या करतायत आणि राक सरन्यायाधीश भूषण गवई यांची जी काही यांच्या समर्थनार्थ जी काही मांडणी होते त्या दोन्ही मांडणीतून एक राजकीय मांडणी आहे आणि प्रत्येकाला आपल्या राजकीय भूमिका घेऊन या घटनेचं भांडवल करायचं आहे आणि त्याचं राजकारण खेळायचं आहे, राजकारण रंगवायचं आहे. म्हणजे म्हणजे ह्या सा एवढी भयंकर घटना, एवढी निषेधार्थ घटना घडूनही त्याचंही राजकारणच खेळलं जाणार आहे. याच्यातून आपल्याला कळतं की भारतीय राजकारणाचा दर्जा किती घसरत चाललेला आहे आणि घसरलेला राजकारणाचा दर्जा आता ह्या जे काही राजकारण रंगवणाऱ्या लोकांना तरी मान्य आहे का? का असंच ते ह्या दलदलीमध्ये, ह्या चिखलामध्ये, ह्या नरकामध्ये, म्हणजे जसं डुकरं घाणीमध्ये खेळत राहतात तशाच पद्धती राजकीय लोक ह्या दलदलीमध्ये खेळत राहणार आहेत का? हा खरा प्रश्न आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून कळवा, लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा.